कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर जवळील दुकानांमध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग केंद्रावर छापा. डीवायएसपी संदीप मिटके यांना मिळालेल्या माहितीवरून छापा टाकला असता त्या ठिकाणावरून दोन आरोपी ताब्यात घेत त्यांच्याजवळील एकवीस गॅस टाक्या तसेच एक मारुती कंपनीची ओमनी गाडी सह तब्बल चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई शिर्डी विभागाचे डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाने सदरची कारवाई यशस्वी केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की शनिवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोपरगाव येथील साई कॉर्नर जवळ नगरपालिकेच्या गाळ्यांमध्ये साईगंगा मोटार गॅरेजमध्ये मनोज गिरमे हा इसम चार चाकी वाहनांमध्ये अवैध गॅस सिलेंडर रिफिलिंग करत आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने कोपरगाव येथील तहसीलदार यांना कळवून संयुक्त कारवाई करण्याकरिता माहिती दिली असता त्यांनी पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांना संयुक्त कारवाई करण्याकरिता पाठवले. त्यावर सदर ठिकाणी पथकातील पोलीस अंमलदार व पंचासमक्ष छापा टाकून एक मारुती ओमनीसह गॅस सिलेंडर भरण्याचे रिफिलिंग मशीन व एकोणावीस घरगुती गॅस टाक्या तसेच दोन कमर्शियल गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच यामध्ये मनोज चंद्रकांत गिरमे वय त्रेचाळीस वर्ष राहणार खडकी रोड कोपरगाव व अल्ताफ बाबू शेख वय अठ्ठेचाळीस राहणार मनमाड तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या ताब्यातून चार चाकी वाहने, गॅस टाक्या, मशीन असा एकूण चार लाख सहासष्ट हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणावीसशे पंचावन्न कलम तीन सात आणि भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम दोनशे पंच्याऐंशी अंतर्गत पोलीस हेड कॉन्स्टेबल इरफान शेख याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या कारवाईमुळे कोपरगाव तालुका परिसरातील अवैध धंदे करणाऱ्याचे धाबे दणाणले आहे. सदरची कारवाई डीवायएसपी संदीप मिटके, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, police sub inspector Bharat Date, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार, इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे यांनी केली आहे.
आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील साई गंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणी ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, एकवीस गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता बन वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाईकरता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.